ही बघा मित्रांनो, ही जी शेळी पाट आहे मित्रांनो, ॲक्च्युली ही जुलाब करते. तर काल जेव्हा शेळ्या चरायला सोडल्या आम्ही तेव्हा यांनी तुरीचा पाला, ओला कोवळा पाला खूप जास्त प्रमाणात खाल्ला आणि आज ती शिरायला लागली, म्हणजे जुलाब करायला लागली. पातळ संडास करते मित्रांनो, हे बघा दिसले असेल मित्रांनो. तर जुलाब करते ती, तिला आपण सिप्लॉक्स आणि एक खडू एकत्र करून देणार आहोत. त्या आपण गोळ्या दाखवतो तुम्हाला मी. तर या ठिकाणी आपण सिप्लॉक्स घेतले मित्रांनो, ही एक गोळी घेतलेली आहे आणि खडू घेतलेला आहे. हा बघा, हा पांढऱ्या रंगाचा खडू दिसतोय का तुम्हाला? हा खडू घेतलेला आहे आणि हे चांगलं आपण याच्याने बारीक करून घेणार आहोत. हे बघा, असं ठोकून घेणार आहोत जेणेकरून त्याचं लवकर पाणी होईल. पूर्णपणे बुकटी करून घ्यायची आपल्याला. पेपरवर बुकटी करून घेतो मित्रांनो आपण खास. बुकटी करून झाल्यावर त्याच्यानेच जमा करून घ्यायचं आहे आपल्याला. सिरिंजमध्ये पावडर भरल्यानंतर पाणी ओढायचं मित्रांनो आपल्याला त्याच्यात. हे बघा, पूर्णपणे पाणी ओढलं आहे. हलवून घ्यायचं चांगलं असं, इथं लावायचं आहे बोट आणि चांगल्या पद्धतीने शेक करून घ्यायचं आहे. शेक केल्यावर जेणेकरून जी खडू आणि पावडर आहे ही पूर्णपणे अशात विरघळली गेली पाहिजे. इथं खाली बसलेलं दिसते का तुम्हाला? पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे आणि त्या जनावराला आपल्याला ते पाजून द्यायचं आहे मित्रांनो. आता ही बसलेली, हिला असंच पाजून देतो मी. चल रे, अंगावरचे जनावर आहे त्यामुळे काही एवढा त्रास करत नाही. बघा, पायात पकडलं आहे आणि पाजून देणार आहोत आपण तिला. चल पाय ती उघड, तोंड उघड. हे कसं आहे मित्रांनो, एकटा असला कारणाने व्हिडिओ पण आणि ते पण पॉसिबल नाही होत. तर आपण इथे फोन या ठिकाणी ठेवूया थोडासा. हो, आणि हिलाही आपण पाजून देऊ. थांब, बोटाला लागलं आहे माझ्या, त्याच्यामुळे एवढं जमत नाही, पण का आता हा व्यवसाय असा आहे ना, खूप काळजी घ्यावी लागते. खडू कसं आहे, लवकर डायझॉल्व नाही होत ना, तर तो याच्यामध्ये येतो मित्रांनो आणि अटकतं बऱ्याच वेळेला ते. थांब गं.
एक नंबर नाटकी शेळी आहे. चल चल लवकर चल. थांब थांब. हे बघा, खडूचे तुकडे राहून गेले ना, ते काढते ती. सिरिंजमध्ये येत होते ते, त्याच्यामुळे जात नव्हतं. तर तुमच्या पण शेळ्यांना जुलाब लागला तर या पद्धतीने तुम्ही उपचार करू शकतात. धन्यवाद.